गारगाव मार्गावर नालावरील पुलाला माती खचल्याने मोठं भगदाड, वाहतूक झाली धोकादायक. गेल्या अनेक दिवसापासून पावसाला जोरदार सुरुवात झाली असून अनेक ठिकाणी नदी नाले तुडुंब भरल्याचे दिसते. दरम्यान सतत पडणाऱ्या पावसाने मांडवा ते गारगाव मार्गावरील गारगाव या गावापासून काही अंतरावर लहान नाल्यावरील पुलाला त्या कडेने माती खचल्याने मोठे भगदाड पडले असून त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक आता धोकादायक बनली आहे.
मांडवा ते गारगाव हा रस्ता आहे. या रस्त्याला जाताना आम्ही बघितलं, इथे रस्त्याला भलं मोठं असं भगदाड पडलेले, मोरी आहे, मोरीच्या साईडला भले मोठं भगदाड पडलेले आहे. ते का तर मोरी ओळ आहे, ओलाचं पाणी आल्यानंतर ते पाणी मोरी उलटून ही त्याच्यावरती गेली ना. त्या रस्त्याला काहीतरी अगोदर काम कच्चं असेल किंवा काहीतरी, तर त्या मोरी उलटून गेल्या तर पाणी तिथं मुरून ना तिथला भोगदाड पडलेले, ते आरपार असू शकते अशी आमची शक्यता आहे. पण हा रस्ता भविष्यात अजून पण पावसाला भरपूर दिवस आहेत. ह्या पावसाळ्यामध्ये पावसाचा जोर जास्ती असल्यानंतर हा पाऊस परत त्याच पद्धतीने आला आणि मोरी उलटून गेली तर ह्या रस्ता धुवून जाण्याची शक्यता आहे. ह्या रस्त्याला भरपूर पिंजाळ, दाभोण, मांगरोल ह्या इकडची लोकांची वस्ती, हे लोक इकडनं येणं जाणं करत असतात. नाही, या कसं आहे, भगदाड पडलेला आहे आणि अशा गोष्टी, अशा घटना वारंवार घडत आहेत. पावसाळ्यात बरेचसे ठिकाणी अशा घटना घडतात, कारण पूल वाहून जातो, रस्ते वाहून जातात. तशीच त्याच प्रकारची ही ते घटना घडू नये ह्या जागेवरती, या माझ्या मतदारसंघामध्ये घडू नये, तर प्रशासनाने खरोखर येऊन इथं पाहणी करावी. पाहणी करून याच्यावरती उपाययोजना करून रस्ता चालू ठेवावा.
आज आपण पाहत आहात की इथे या रस्त्याला एक भले मोठे भगदाड पडलेले आहे आणि कदाचित पुढे येणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे हा रस्ता सुद्धा धसण्याच्या मार्गावर आहे. अशा अनेक घटना आपण पाहत आहात की मावळची घटना की जिथे मोठ्या प्रमाणात जीवितहानी झालेली आहे आणि अशी ते एखादी घटना इथं घडू नये म्हणून प्रशासनाने तातडीने या गोष्टीची पाहणी करून याचा ऑडिट करावा, जेणेकरून पुढे एखादी जीवितहानी नाही झाली पाहिजे याची दखल प्रशासनाने घ्यावी.